आज खरं म्हणजे सर्जा आणि बब्याचं मेन एक नंबरचं मानकरी म्हणून चाललेलो, पण आज निकाल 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 आणि देवाभाई आणि सावकारनी एक नंबरचा मान पटकवला आहे. देवाभाई आणि सावकार एक नवीनच नाव झळकले घाणंदमध्ये आणि घाणंदचा निकाल हा देवाभाई आणि सावकार म्हणून असा झाला. आणि बैलगाडा प्रेमींना नवीनच जोडी बघितली, त्यानं पहिला नंबरचा मान पटकवला आहे देवाभाई आणि सावकार. आणि दोन नंबरचा मान मिळवला आहे सर्जा. सर्जानं दोन नंबरचा मान आणि बब्यानं बुलढाणा एक्सप्रेस बब्या आणि निंबाळकर सरांचा सर्जा, हिंद केसरी सर्जा. तर घाणंदमधील बैलगाडा शर्यतीत दुसरा मान पटकवला आहे बुलढाणा एक्सप्रेस बब्या आणि निंबाळकर सरांचा सर्जा. आणि आपले बैलगाडा फेमस ड्रायव्हर विठ्ठल नाना त्या गाडीचे ड्रायव्हर होते. गाडी पहिल्यांदा पण गटामध्ये कडनं पळाली आणि फायनलमध्ये पण कडनच पळाली, काय म्हणू शकताय, पण चांगला पळ झाला. आणि तिसऱ्या नंबरचा मानकरी ठरलेला आहे आपला घरणेकीचा राजा, घरणेकीचा राजा. अशा प्रकारे घाणंदचं नाव एक चांगल्या स्तरावर पोचलं की नंदकुमार भाऊ झंजे यांच्या वाढदिवसानिमित्त घाणंदचं मैदान एकदम व्यवस्थित पार पडलं आणि घाणंदकरांनी सुद्धा याचा भरपूर आनंद घेतला. घाणंद हे प्रसिद्ध आहेच नाथबाबामुळं, पण आता ते एक चांगलं मैदान घाणंदचं, अशीच मैदानं घाणंदमध्ये पुढील काळात होत राहतील असे मी आशा व्यक्त करतो आणि आयोजकांचं मनपूर्वक अभिनंदन करतो.
प्रसिद्ध सन्माननीय तात्यासाहेब चंद्रू हनुमाने या तिघांच्या शुभ हस्ते प्रथम क्रमांकाचं बक्षीस.
सुंदर असा सोहळा. प्रथम क्रमांकाचं बक्षीस एक लाख रुपयाचं बक्षीस आहे. मान्यवरांच्या हस्ते बैला माल गाड्या मालकाला या ठिकाणी दिलं जात आहे.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे, जोरदार टाळ्या. बैलगाडा शर्यतीमध्ये प्रथम क्रमांक पटकावलेल्यांचा सन्मान होतो. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
आपल्या बैलावरती नितांत प्रेम करणारे.
अन आजचा हा सेल्फी.